शास्त्रार्थाची वाणी निरंजनी दिसे, औटपिटी वसे निर्विकार. अहम सोहम मग ओंकाराची दिठी, अहंतेचे शेवटी सोहम वस्तू. सोहम वस्तू निळे अहम गेलिया, आनंद झालिया महाकारणी. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीची आण, या वेगळी खून अनेक नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा, त्यातला श्लोक क्रमांक तेवीस, ज्ञान विज्ञान योग श्लोक क्रमांक तेवीस. आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये या श्लोकावर केलेलं भाष्य ओवी क्रमांक एकशे पन्नास याचं आपण आज चिंतन करणार आहोत. अंतवत्तु फलम तेषां तद्भवती अल्पमेघश्याम देवान देवैजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. अर्थात देवतांकडून प्राप्त होणारे वर हे अनित्य असतात. काल आपण चिंतन केलं की भगवंताने देवदेवता जरी त्यांचे अंश असले, अंशांश असले आणि ते ज्यांना वर प्रदान करणार आहेत ते मानव मनुष्य हे जरी भगवंताचेच अंश असले तरी दाता आणि प्राप्तकर्ता म्हणजे अर्थातच देवदेवता आणि उप त्यांचा उपासक हे दोन्हीही नश्वर आहेत. त्यामुळं त्या उपासनेतून, त्यांच्या त्या देवदेवतांच्या पूजनातून उत्पन्न होणारं फळ हे साहजिकच अनित्य असतं. आणि हे दोन्हीही नश्वर असल्या कारणानं मोक्षाची प्राप्ती मानवाला करून देऊ शकत नाही किंवा मानव ते प्राप्ती करून घेऊ शकत नाही. म्हणून भगवंत या श्लोकातून स्पष्टपणे सांगतायत की देवतांची उपासना करून प्राप्त झालेलं सर्व लाभ हे क्षणिक असतात, क्षणभंगूर असतात. क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती. अगदी स्वर्गाची जरी प्राप्ती झाली तरी पुण्याचा ठेवा संपला की स्वर्गातून सुद्धा स्वर्गवासी झालेल्या त्या माणसाला मृत्यूलोकामध्ये जन्म घ्यावा लागतो महाराज.
म्हणून अशी उपासना केवळ अल्पबुद्धी जीवच करू शकतात, कारण ज्याला ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे त्यानं भगवंत स्वरूपाला पूर्णपणे ओळखलेलं असतं. भगवंताची विशालता, भव्यता, व्यापकता आणि औदार्यता हे सगळं ज्ञानातून त्याला प्राप्त झालेलं असतं. आणि भगवंताच्या धामाला गेल्यानंतर पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात यावं लागत नाही, हेही ज्ञान त्याला झालेलं असतं. आणि म्हणूनच असा ज्ञानी भक्त हा इतर देवदेवतांची पूजा न करता भगवंताचीच पूजा करत असतो. जसं आपलं शरीर आहे, अन्नावर पोसलं जातं, परंतु अन्न ग्रहण करण्याचं इंद्रिय हे तोंड आहे. आपण कानातून किंवा नाकातून अन्न ग्रहण करायला गेलो तर ते शक्य होणार नाही महाराज, आणि तृप्ती तर त्याच्यानं मिळणारच नाही. तसं मोक्ष हा जो आहे हा मोक्ष त्या भगवंताच्या पूजनातूनच आहे. जसं मुखातून अन्नप्राशन केलं जातं, कानातून नाही, नाकातून नाही किंवा डोक्यातून नाही, डोळ्यातून नाही. त्याला भक्ष्य करायचं असेल, भक्षण करायचं असेल त्याचं, तर तोंडातूनच, मुखातूनच तो अंतर्प्रवेश व्हावा लागतो आणि तरच त्यापासून समाधान किंवा भूक भाजवली लागते, तृप्ती मिळते. त्या तृप्तीप्रमाणेच भगवतधाम आहे. ते भगवतधाम प्राप्त करायचं असेल तर त्या योग्य मार्गाने, म्हणजे अर्थातच भगवंताच्या पूजार्चनं, भगवंताच्या नामस्मरणानं, भगवंताच्याच उपासनेनं ते करावं, तरच मोक्षाची प्राप्ती होऊ शकते महाराज. नाहीतर कालचं चिंतन नवव्या अध्यायामध्ये राजविद राजविद्या राजगुह्य योगमध्ये तेविसावा श्लोक आपण पाहिलो की येपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौंतेय यजंती अविधिपूर्वकम. उपासना करणं हे जरी धर्माला धरून असलं तरी ते अधर्मीच काम आहे भगवंत सांगतात, कारण नाकातून तो घास पोटात घालण्याचा प्रयत्न केल्यासारखं होईल, स्पष्ट सांगायचं म्हणजे. म्हणून यांती देवव्रता देवान, देव देवदेवतांच्या लोकांची प्राप्ती करायची असेल तर देवदेवतांची पूजा करा, पितृगणाची प्राप्ती करायची असेल पितृलोकाची तर पितृलोकांची प्राप्ती करा, मृत्यूलोकांमधलं काही वासना शिल्लक राहिल्या असतील त्याचं चिंतन करायचं असेल तर मृत्यूलोक प्राप्त होईल. परंतु मद्भक्ता यांती मामपी, माझे भक्त हे फक्त माझंच पूजन करतात आणि माझंच पूजन केल्यामुळे मीच त्याकरता सर्वे सर्व असल्यामुळं त्याचा योगक्षेम मलाच व्हावा लागतो.
ते ज्या क्षणी माझे होतात, सर्व भावे माझ्या ठिकाणी शरण येतात, त्याच क्षणी त्यांची चिंता मला मी वाहतो. भगवंत म्हणतात योग क्षेमम वहाम्यहम. पण त्याचं चिंतन कसं पाहिजे? अनन्य चिंतयंतो माम. दुसरा कुठलाही त्याचा विषय असता कामा नये, दुसऱ्या कुठल्याही देवदेवत्याच्या ठिकाणी त्याचे पूजा अर्चा किंवा स्मरण असता कामा नये. त्या देवदेवतांच्या पूजनातून, त्यांच्या स्मरणातून सुद्धा, त्या पू त्यांच्या प्रतिमेत सुद्धा जर ते मलाच पाहत असतील, हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो भक्ता माझी रावो ज्ञानी तो. त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे की जडी स्थळी काशानी पाष्टी सगळीकडं भगवंत दिसत असेल, विठ्ठलमय झालेला असेल, विठ्ठल आत बाहेर कोंडला अशी अवस्था जर असेल तर मग त्याला भगवतधामाची प्राप्ती सहज होऊ शकते. भगवंत आजच्या या श्लोकातून तेच सांगतायत की अंतवत्तु फलम तेषाम, या इतर देवदेवतांपासून मिळणारं फळ हे कसं आहे तर नाशवर आहे, नाशवंत आहे, कारण ते स्वतःच नाशवंत आहेत, तर ते शाश्वत फळ कसं देतील, ईश्वर फळ कसं देऊ शकतील. देवान देवो यांती, देवदेवतांची उपासना केली की त्यांना त्यांचे त्या त्या देवदेवतांचं लोक प्राप्त होत असतो. मद भक्ता यांती मामपी, पण मला पूर्णपणे जाणून घेऊन जो माझी उपासना करतो अर्जुना, तो माझ्या धामाप्रती येतो. आणि एकदा माझ्या धामाप्रती आला की पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात त्याला जावं लागत नाही. म्हणून अशी इतर देवदेवतांच्या उपासनेत आयुष्य घालून पुन्हा जन्मामरणाला येण्यापेक्षा कायमस्वरूपी मोक्ष मिळायचा असेल तर तू पूर्ण ज्ञानाची प्राप्त करून घे, कारण अल्पबुद्धीचे लोक पुन्हा याप्रमाणे कार्यक्रम करू शकतात. यावर भाष्य करताना माऊली एकशे पन्नास क्रमांकची ओळी सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, येर तनु मनु प्राणी जे अनुसरले माझी आची वाहनी ते देहाच्या निर्वाणी मीच होती. अंतकाले च मामेव स्मरणमुक्ता कलेवरम यहा प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशया. आठव्या अध्यायात सुद्धा भगवंत हेच सांगतायत पुढं की अंतक समय यम यम वापी स्मरण भावते जेते अंते कलेवरम तम तम वैति कौंतेय सदा तद्भाव भाविता. मृत्यूसमयी अंतकाळाच्या वेळेस, अंतिम श्वासाच्या वेळेस जो विचार आलेला असेल, जी मती असेल, ती गती त्या जीवाला प्राप्त होत असते.
आठव्या अध्यायामध्ये भगवंत सहाव्या श्लोकामध्ये सांगतात, तेच याही ठिकाणी माऊली वर्णन करतायत की येर तनु मनु प्राणी जे अनुसरले माझी याची वाहनी, माझ्याच मार्गाला जे आले ते देहाच्या निर्वाणी, म्हणजे अंतकाळ मरण मरल्यानंतर मेल्या मरताना ते देहाच्या निर्वाणी, जेव्हा हे आयुष्य त्यांचं संपतं मीची होती, मी त्यांना सायुज्य मुक्तीच प्रदान करून टाकतो, माझ्यामध्येच त्यांना समाविष्ट करून घेत असतो. पण त्याकरता भक्ती ही अन न अन्य दुसरी कुणाचीही नाही. जो जो मज भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा पावे मीही त्याशी. मी जर सर्व भावे त्यांच्याकरता झालेलो असेल आणि सर्व भावाने ते जर माझ्या ठिकाणी शरण येत असतील तर त्यांच्या मोक्षापर्यंतचं सर्व कार्य, सर्व काम ते भगवंत म्हणतात मीच करत असतो, कारण त्यात आणि माझ्यात फरकच राहत नाही. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तसं माऊली वर्णन करतायत की येर तनु मनु प्राणे जे अनुसरले माझी याची वाहने ते देहाच्या निर्वाणी मीची होती. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.